नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत कुमठे गावात. कुमठे गावची सध्या नरसिंह देवाची यात्रा सुरू आहे आणि या यात्रेनिमित्त या ठिकाणी बैलांच्या शर्यती ठेवण्यात आलेल्या आहेत. बघूया, तिथं भरपूर वेगवेगळ्या भागातून बैलांच्या जोड्या आलेल्या आहेत. दादा, कुठलं गाव?
वसगडे, अमोल शेट्टी वसगडे.
सगळेच आहे. बर, काय बैलजोडीची बैलांची नाव काय काय आहेत?
बैलाचं नाव हनम्या आहे.
हनम्या,
काय ना चिमण्या. चिमण्या हां, कोल्हापूर सर नाईक चिमण्या आहे ते पलीकडचा.
हनम्या, चिमण्या. बर बर, काय यांच्या वय वगैरे किती आहे, किती महिन्याचे आहेत काय?
त्याचं वय साडेचार वर्ष आहे.
बरं, पलीकडचं?
पलीकडचा बैल सहा वर्ष आहे.
अच्छा, किती वर्षापासून ही बैल शर्यतीसाठी पळतात?
आम्ही तरी पण एक दहा वर्ष झालं बैल पळवतोय.
हां, दहा वर्षाला बैल पळवतात.
बैल अजून दोन बैल आहेत घरात.
बर बर.
आणि
कशी असते तालीम, कशी असते?
तालीम आपलं शर्यत नांगराला झोपायची, फिरवून आणायची, बाकीची व्यवस्था करायची त्यांची.
हां, बर
हेच की
बर. बैलगाडी क्षेत्रात आता नवी पिढी पण उतरते, तरुण पिढीसुद्धा आहे. काय काय आव्हान काय काय त्या क्षेत्रामध्ये?
काय प्रत्येक आव्हानच आहे, प्रत्येक गोष्ट म्हणजे आव्हानच आहे.
बर,
कशात शर्यतीत उतरायचं म्हणजे आव्हानच. शर्यत म्हणजे एक संघर्षच आहे हो.
संघर्षच आहे. बर,
त्यामुळं आव्हाने स्वीकारणं गरजेचं आहे.
हां, गरजेचं आहे. आव्हान स्वीकारून पुढे चाललं पाहिजे.
बरोबर. होय होय.
बरं, आता बरीच मंडळी वेगवेगळे नाद करतात, तुम्ही बैलगाडीचा नाद करताय, कसं वाटतंय हा नाद?
बैलगाडी नाद नाही कसं पहिल्यापासून आम्हाला ते आहेच.
हाय.
आमच्या घरातले सगळी वेल एज्युकेटेड आहे.
बर,
मी पण इंजिनियर आहे, माझा भाऊ पण इंजिनियर, तरीसुद्धा आम्ही बैलगाडी क्षेत्र म्हणजे कसं आमच्या मामांची बैल होती, त्यामुळं आम्हाला ते नाद लागला आणि त्यातनं ते आम्ही पुढं आपलं बैलगाडी क्षेत्रात आपलं जपलं आहे.
हां हां, बर बर,
बाकीचं आपलं व्यसन इकडे तिकडे करत बसण्यापेक्षा बैलगाडीचा नाद चांगला आहे.
चांगलं आहे. बर बर,
माणसाचं मन पण रमतंय आणि सगळंच होतंय. ते
हां हां. असं कधी होतंय का, म्हणजे ह्या बैलाचा रेकॉर्ड काय काय, इतिहास काय काय आता
रेकॉर्ड म्हणजे आता हे पाचच मैदान बैल पळवलं आहे, त्यातलं चार मैदान नंबर आहे आणि एक मैदान कॅन्सल झालं आहे.
नंबर आहे? बर बर, आता
ह्या बैलासाठी आम्ही पाच वर्ष म्हणजे साडेचार वर्ष दम काढला आहे.
बर,
बिंदातीत एक दोन तीन मैदान केली, त्याच्यानंतर काय याला मैदान कुठं केलं नाही, आत्ताच चालू केलं याला.
हां हां, आता पाच मैदानात चार मैदान तर तुम्ही टॉपला आलायच, पण एक मैदान तुमचं हारलेलं आहे, बरोबर आहे?
होय, नंबर झाले. होय, हारलेला आहे की
हारल्यानंतरचं तुमचं नातं कसं होतं त्या पंधरा दिवसात किंवा त्या दिवसाचं नातं?
बैलाचं
हां, बैलांचं तुमचं नातं कसं होतं?
त्याचं काय आमचं पोराचं आणि वडिलासारखंच नातं आहे त्याचं. तो हरला तरी पण आमचाच आहे आणि जिंकला तरी पण आमचाच आहे.
बर, हां, जिंकला तरी आपला.
त्याला काय बाकीच्या गोष्टीत काही हे नाही.
बर बर. अच्छा, या स्पर्धेबद्दल काय अपेक्षा ठेवून आलाय?
काय अपेक्षा सगळ्यांची आहे तीच की प्रत्येकाला वाटतंय बाबा आपल्याला नंबर नंबर व्हावा असं.
आपला बैला पहिला यावा.
हां.
बर बर. कोंडांची काय माहिती सांगाल?
हे सरपंच फुले आहे उपळ्यागावचा. आता चार मैदान पळाय, चारला एक झालेला आहे म्हटलं.
बर, अच्छा, किती महिन्याचा आहे?
हां, सव्वा वर्षाचा कोण, सव्वा वर्षाचा आहे.
सहा वर्षाचा आहे.
हां, सव्वा वर्षाचा आहे.
अच्छा, सुरुवात किती महिन्यापासून, कधी याचा राऊंड पहिला?
आता आता तीन महिन्याला सुरुवात केली याला.
तीन महिने झाले.
हां, चार वेळा सोडलं, चार वेळा एक नंबर आला.
बर बर.
हां,
काय सांगाल आता इथलं मैदान याच्या अगोदर आलं होतं कधी?
नाही, ही बैल आमचं कोण घेऊन आलं नाही पहिला. यावर्षी प्रत्येक वर्षी तिथं बघायला राऊंड राऊंड चांगल्या प्रकारचे तिथं बघण्यासारखं असतं राऊंड.
बर, बघण्यासारखं असतं.
हो, एक नंबर राऊंड असते तिथं.
बर, एकंदरीत बैलगाडा शर्यतीबद्दल काय सांगाल?
हां, हे गोयबल आम्हाला पहिल्यापासून खूप आवडते ते.
बर,
आमचे पहिले बी बैल होते पळणारे, मध्ये बंदी आल्यापासून जरा आम्हाला नाद कमी झाला, पण आता परत नाद सुरू झाला आम्हाला.
बर, अच्छा,
हां.
बैलाचं नाव बंडे आहे. आत्ता नऊ फाटं झाले त्या, एकच आहे बैल.
बर. कशी असते तालीम?
तालीम नाही, बैलाला डायरेक्ट मैदानच आहे.
डायरेक्ट मैदानच, मैदान टू मैदानच.
हा, मैदान.
बर, काय नाव तुमचं, गाव कुठलं?
कुची संतोष भोसले.
अच्छा, मग दोघं मिळून गाडी झुपताय.
हा.
अच्छा, तुमचं पूर्ण परिचय द्या मला अगोदर.
पळशी.
पळशीचा आहे.
हां, उमेश उत्कर जाधव.
काय नाव तुमचं? अच्छा, किती वर्षापासून बैलजोडी आपल्याकडे आहे?
एक वीस वर वीस तीस वर झाली की.
वीस वर्षापासून आपल्याकडे खिल्लार बैल आहेत.
हां,
बरं, या जोडीबद्दल काय सांगाल, काय नाव आहेत बैलांचे?
ह्याचं फुल्या आणि ह्याचं बैजा.
बैजा.
हां,
बरं, दोन्ही बैलाचा रेकॉर्ड काय आतापर्यंत शर्यती संदर्भात?
म्हणजे दहा पंधरा मैदानी एकच आहे आता हे हे बैल.
हां, बर.
हां, हे आता पहिल्यांदा पैरे गेला संघ.
बर.
हां,
हम्म, हम्म, हम्म. कसं आहे शर्यती संदर्भात अजून काय सांगाल? शर्यत म्हणजे नेमकं काय असतं, कसं असतं, रग धग आग?
शर शर्यत म्हणजे आता काय मला सांगायचं तर तुम्हाला काय म्हणजे
हां
शर्यत म्हणजे नाद नाद वेगळा आहे शर्यतीचा, नाद वेगळा आहे.
हां, नादच वेगळा आहे. बर,
ज्याला नाद आहे त्यालाच कळतंय काय आहे शर्यत म्हणजे.
काय ते.
हां,
बर, बैलांचं आणि तुमचं नातं कसं असतंय?
नाद माणसासारखं असतं,
माणसासारखं असतंय. बर, कधी कधी बैल हारला तर त्या दिवशी वातावरण कसं असतंय?
शांत एकदम.
एकदम शांत.
हां, एकदम शांत,
बर बर, आणि जिंकल्यावर
एकदम असं जोरात धिंगाणा विंगाणा असतं जरा.
धिंगाणाच असतंय.
हां
बर बर, आतापर्यंत काय अशी मोठी बक्षीस वगैरे घेतला का?
हां, बुलेट था बुलेट शाईन दोन गाड्या आहेत त्या.
बर बर, दोन गाड्या आहेत.
हां,
बर. हम्म, हम्म. ह्याची आता सध्या तालीम कशी असते?
तालीम व्यायाम असतोय, नांगोर पण फिरवायचं एक दोन किलोमीटर असं इकडे तिकडं.
बर. हम्म, हम्म. बर, असतंय.
हां
बरं, कधी बैल आजारी पडला तर त्या दिवशी वातावरण कसं असतं घरातलं?
हां, शांत असतात म्हणजे ट्रीटमेंट वॉटर डॉक्टर बोलावायचं, गोळ्या औषधं ही चालू असते.
हां, बर, चालू असते.
हां,
बर बर. हम्म, हम्म. बैलांचं आणि तुमचं जर नातं बघायला गेलं तर एका वाक्यात काय सांगाल? बैल म्हणजे फक्त प्राणी आहे का अजून काय?
नाही नाही बैल मा म्हणजे माणसात एक मोडतो, म्हणजे बैला माणसं आता माणसा करतात, म्हणजे आपण जसं माणसा प्रेम करतो तसं बैला प्रेम प्रेम करतो आपण.
हां, माणसागत. हां, प्रेम करताय. अच्छा अच्छा, इथल्या शर्यतीबद्दल, इथं आता तुम्ही शर्यतीला आलाय, काय अपेक्षा ठेवून आलाय आज इथं?
नंबर आहे बाई आपली, म्हणजे आता नंब नंबर झाली तर चांगलं, नाही झाली तर काय आपण नशिबात नव्हतं म्हणायचं, पुढं झाला पुढचं मैदान आहेच की परत.
हां हां, हं. बर,
चिंचणी, तासगाव चिंचणी.
तास तासगाव चिंचणी.
हं.
किती वर्षापासून बैलगाडीचा नाद आहे?
हं, कमीत कमी बारा वर्षे झाली.
बारा वर्ष झाले.
हं.
बर, मध्यंतरी बैलगाडा शर्यतीला बंदी आली होती, त्या काळात तुमच्या तुम्ही त्यावेळी कसं स्वतःला हे केलं बा, आपलं आवडणारं एक क्षेत्र बंद झालं?
बंद झालं नव्हतंच आपण, म्हणजे ते जोपासलं, म्हणजे फक्त ब तालीम घ्यायचं हे करायची चालू ठेवलं.
<laughs> हां,
बैल काय मी मोडली नव्हती.
बर, वा.
त्या काळातच माझी बैल वाढली. पहिली दोन बैल होती, बंदच्या काळात मी तेरा बैल केली.
हम्म, हम्म. बर,
कारण लोक बंद म्हणल्यावर सगळे लोक विकायला लागले.
विकायला लागले. हां
पण म्हटलं ही जगवायला पाहिजे म्हणून मी तेरा तेरा म्हणजे मी तेरा पाळी तर दुसरा कोणता आणि सात तर पाळेल असं या उद्देशानं मी बैल त्यावेळेलाच वाढवली.
हां, बरोबर बरोबर. बर, म्हणजे बैलगाडा फक्त बंद होता पण तुमच्याकडे मात्र चालूच ठेवला तुम्ही.
बंद चालू ठेवला होता.
बर,
होय.
व्यायाम व्यायाम हे असं चालू असायचं, तालीम असायची.
काय सांगाल? तालीम असते. बरं, खिल्लार बैलाबद्दल काय सांगाल? आपला भाग म्हणले खिल्लार बैलांचं प्रसिद्ध आहे.
खिलार बैल जरा पळायला जरा चांगले असतात.
चांगलं आहे.
हां, त्यांचं जरा हृदयच जरा हे असते, स्ट्रॉंग असते,
बरं बरं, अच्छा. मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये बैलगाड्यामध्ये बैलगाडा घाट पद्धत, त्यानंतर पट्टा पद्धत आणि हे चकडा पद्धत, अशी वेगवेगळ्या पद्धतीनं बैल पळवतात.
बैल पळवते.
कुठलं वाटतं तुम्हाला सगळ्यात भारी?
मला हेच बरं वाटतं जरा छकडा बरं.
छकडा भारी वाटते.
हां, हेच बरं.
बरं बरं. बैलांसाठी आता तुमच्याकडे एवढी बैलजोडी आहे तर कशी तयारी कशी असते त्यांची?
त्यांची तयारी काय लहानपणापासूनच, म्हणजे आदत दात लावायच्या अगोदरपासून बैलाला मी ते खाद्य दिलेलं असतं, व्यायाम दिलेला असतो.
आदत बैला पण. हम्म हम्म. हां हां. अशी एखादी बैलजोडी आहे का नवीन आणला आणि आणल्यानंतर एक भन्नाट आठवण कायमस्वरूपी राहिली तुमच्याकडे?
आहेत बैल जोडे आता, आता आहेत माझ्याकडे बैल बैल छब्या म्हणून, चिंचणी शेठ छब्या,
हां हां. छब्या, चिंचणी शेठ छब्या.
गाजलेलाच बैल आहे, अजून आहे माझ्याकडे तो.
बर बर. त्या बैलाचं काय रेकॉर्ड रेकॉर्ड काय?
मरेपर्यंत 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 सांभाळायचं.
बर. हां हां.
ते बैल काय गाजलेलाच बैल होता, कुठं जाईल तिथं नंबरच करत होता.
नंबरातच.
होय, पाच लाखाची, सहा लाखाची, दहा लाखाची असे त्यानं बक्षीस मारलेले आहेत.
बर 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 बर. आणि आता सध्या आपल्या दावणीला आहे, सध्या काय तालीम वगैरे चालू आहे का बंद आहे?
आहे काय व्यायाम म्हणून आपलं घेतो त्याचं, पण आता ते सुटाक झाला आहे.
बर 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 बर. किती वय झालं बैलाचं?
त्याचं बैल आता सतरा वर्ष वय आहे त्याचं.
सतरा वर्ष. मग काय सांगाल बैलाचं आणि तुमचं एका वाक्यात नातं काय सांगाल?
हां, मुलापेक्षा बै बैल आपण जवळ मानतो, मुलापेक्षा
मुलापेक्षा टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, मुलापेक्षा जास्त प्रिय बैल आहे.
बैल
बर. आता ही बैल आता शर्यतीसाठी तर तुम्ही वापरताय, शेतीसाठी पण वापरताय कसं काय?
वापरतो शेतीसाठी, म्हणजे व्यायामासाठी, त्यांच्या व्यायामा व्यायामासाठी.
हां, त्यांचा व्यायाम ट्रॅक्टरच असतंय.
शेतीसाठी ट्रॅक्टरच असते, पण त्यांच्या व्यायामासाठी म्हणून शेतीत त्यांना राबवतो.
बर. आता मला सांगा, तुम्ही जाणते मंडळी आहात, आता नवीन पिढीसुद्धा याकडे उतरते, या क्षेत्रात उतरताना काय काळजी घ्यायला पाहिजे, आव्हानं काय आहेत का येणाऱ्या नव्या पिढीसाठी काय सांगाल तुम्ही?
नव्या पिढीसाठी बैलावर प्रेम केलं पाहिजे, बैला संग बैल व्हायला पाहिजे.
बर,
ज्याला ते जमतंय त्यानंच त्यात उतरायचं, नाही उतरायचं नाही.
उतरायचं नाही. बर. अशा राऊंडला किंवा स्पर्धेला येतं त्यावेळी काही अडचणी असतात का?
अडचणी असतात, अडचणी भरपूर असतात, त्याला तोंड दिलंच ला द्यायला द्यायलाच लागतं, द्यायलाच लागतं.
तोंड द्यायला द्यायलाच पाहिजे. बर बर. हा नाद केलाच पाहिजे, कसं वाटतं?
नाद केला, आता दुसरा नाद आता उरलाच नाही, आता हेच नाद एवढा उरलाय, उरला.
बर, तोच नाद एवढा उरला. बरं, आणखी एक गोष्ट, या छकडा गाड्या ज्यावेळी झोप ठेवलेलं असतात त्यावेळी ते वलंडायचं नसतं, काय कारण आहे?
हे आपले हे जी म्हणजे समज समज म्हणा किंवा संपर्क सुचिरभूत असलं पाहिजे.
हां. बर.
मग सुचिरभूत माणसानं त्याला हात लावला पाहिजे.
अच्छा.
कुठल्या बी म्हणजे को माणूस कोण मटण खाऊन आलेला असतोय आणि काय करून आलेला असतोय, त्याचा स्पर्श त्याला नको, एवढंच त्याचं कारण आहे.
हां हां. वा. बर बर
सुचिरभूत असला पाहिजे, सुचिरभूत असणाऱ्यानं त्याला हात लावायचा.
बर बर बर. बैल तुमच्या दारात आले, ज्यावेळी तुम्ही बैल राऊंडसाठी पळवायला लागला त्यावेळी तुमच्या जीवनात बदल काय झाला?
जीवनात बदल काय हे बैल पळवलं तर जरा मनाला आनंद वाटतोय आणि मनाला आनंद वाटणं म्हणजेच आयुष्य वाढणं असा असं मी समजतोय.
आनंद वाटतोय. बरोबर. अगं काय सांगाल एखाद्या आठवण बैला संदर्भात?
बैला संदर्भात आठवणच काय म्हणजे आता बैलावर इतकं जीवापाड प्रेम केलेला असतो. एक माणूस घरातला मेला तर मी इतका रडणार नाही इतका ती बैल मेला मी रडत होतो.
हम्म. बर बर म्हणजे एक बैल आपल्याकडे दगावलाय, काय नेमकं काय कारण काय झालं?
दगावला. त्याला ती गाडीच्या साठ्यात मोठी गाडी होती आणि खोंड होता बारका बारका म्हणजे आदतला पळणारा खोंड होता आणि त्यानं ती गाडीत वैरण होती आणि त्यानं त्या डांबामधनं तोंड आत घातलं आणि शिंगा आत गेली आणि ते काढायला त्यानं प्रयत्न केला रात्रीचं आणि रात्रीचं आम्ही बघितलं नाही आणि पुन्हा पहाटे उठून बघायला लागलो तर ते लोंबकळायला लागला होता बैल.
हां हां बर. हम्म हम्म हम्म. मग अरे बाप. बर बर.
मग उठवायचा प्रयत्न केला पण ती मी एकटाच होतो त्यामुळे ते काय ते उचललं नाही, गाडी बी उचलली नाही, मोठी गाडी होती त्यात ते दगावला बैल.
अरे बापरे. बर बर. अरे बाप.
त्यावेळेला मग जरा लोळायला लागलो, रडायला लागलो. मग ते लोकांना सगळ्यांनी वाटलं, आमची आई त्यावेळेला म्हातारी होती, लोकांना बऱ्याच लोकांना असंच वाटलं की आमची आईच दगावली.
बर. हम्म हम्म. हा.
पण त्यानंतर आई आमची वीस वर्ष होती.
अरे बाप. बर, म्हणजे बैलावरती एखाद्या माणसापेक्षा अतिप्रेम तुम्ही बैलावरती केलेला आहे.
हां, केलेलं होय.
दादा कुठलं? श्री नरसिंह देवाची यात्रा कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी यात्रेनिमित्त भव्य असा बैलगाड्यांचा आज या ठिकाणी शर्यतीचा कार्यक्रम पार पडला आणि यामध्ये बऱ्याच बैलगाडा मालक, बैलगाडा गाडीवान, त्यानंतर बैलगा बैल सांभाळणारे बैलप्रेमी मंडळीसुद्धा आज भव्य असे उपस्थित होते. तर या कार्यक्रमात आज कोणत्या गटामध्ये कोणाचा कितवा नंबर आला हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मगाशी आपण बघितलं होतं आदत गटामध्ये पहिला क्रमांक कोणाचा आला, आता आपण बघतोय ब गटामध्ये प्रथम क्रमांक आलेली ही बैलजोडी आहेत. आता त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. दादा काय सांगाल आजच्या या स्पर्धेबद्दल आणि आपल्या बैलगाडी अव्वल ठरलेली आहे?
एक नंबर गाडी पडली, मला समाधान वाटलं.
हां बर बर.
एक नंबर.
सुरुवातीला ज्यावेळी आम्ही यांच्याकडे बघितलो त्यावेळी गंभीर चेहरे होते, मात्र आता नंबरात आलेत, आता मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसते. दादा आज असं कुठल्या टप्प्यामध्ये असं वाटलं होतं का आपला गाडा बसणार नाही, आपली बैलगाडी मागे पडेल असं वाटलं का शर्यतीमध्ये सोडल्यावर?
काय आम्हाला मस्त गॅरंटी अशी बाहेरले पब्लिक बघणारे म्हणत होते <laughs> गाडी नंबर होईल का नाही होईल काय गॅरंटी नाही.
हां बर बर. म्हणजे पब्लिकला शंका होती मात्र बैल पहिल्यांदा आला.
हां हां
बर बर. कसं वाटतं जिंकल्यानंतर, पहिला आल्यानंतर भावना कशी असते?
एक नंबर आहे आनंद.
एक नंबर असते. बर बर. कसं आहे बैलाचं आणि तुमचं नातं एका शब्दात जर सांगायचं झालं तर काय सांगाल?
आता पत्र तर बैल पळाल्यापासून कधीच नाराज केला नाही आपल्याला, चांगला पळतोय बैल.
बर बर. हम्म. या बैलांचं व्यवस्थापन संगोपन करताना कशी काळजी घेता?
हाही कंटिन्यू काय असेल ते भरडा पाणी वैरण वेळ टायमा टायमाला दोन पाणी सगळं जिथलं आहे.
हां हां आहे. बरं बरं. आता हे सगळं सांगितलं, पण तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचा परिचय द्या की सगळा, आणि बैलांची नावं काय काय आहेत?
माझ माझं नाव प्रमोद रामदास जाधव, तालुका मिरज, जिल्हा सांगली, भोसे.
हं. अच्छा, बैलांची नावं कशी आहेत काय?
शिवराजा, त्याचं काय नाव?
हां
गजा.
राजा गजाची ही जोडी पहिल्यांदा आले.
हां, आणि त्याची काळजी घ्यायला पाहिजे की हो.
बर. हां,
सगळं काय असेल ते ह्यांच्या जीवावर तर आहे आमचं.
यांच्या जीवावर आहे.
होय होय.
बर बर. आतापर्यंत बैलानं तुम्हाला काय काय दिलं आणि तुम्ही बैलासाठी आहात का बैल तुमच्यासाठी राबतोय?
नाही, बैल आपल्यासाठी पळतोय.
पळतोय.
आता एक नंबर पळाला बैल, काय अडचण नाही.
हम्म. बर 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 बर.
नाराज केलं नाही त्यानं काय.
तुमच्यामुळं बैल प्रसिद्धीला आला का बैलामुळे तुम्ही प्रसिद्ध झाला?
बैलामुळे प्रसिद्धी आमच्या येणार आहे, आमच्यामुळे कसं येते हो.
<laughs> बर बर बर. राजा गजाची जोडी.
हो, राजे गजा.
बर. सगळ्या बैलप्रेमींना, अनेक युवा पिढी याच्यामध्ये उतरते, तर काय आव्हान कराल?
काय चांगल्या आहे बैल कसं आहे, सांभाळणंच महत्त्वाचं व्यवस्थित.
बर.
त्या टायमा टायमाला त्यांचं काय असेल ते दुखणं पाणी बघलं पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म.